नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. अहिल्यानगर महापालिकेचा कारभार म्हणजे दिव्याखाली मोठा अंधार अशा प्रकारचा आहे आणि याचं ज्वलंत जिवंत चित्र जर पाहायचं असेल तर आपण या ठिकाणी पाहू पाहू शकतो. वसंत टेकडी या परिसरात अहिल्यानगर महापालिकेने दिमागदार असा मोठा फलक लावला आहे की अहिल्यानगर आपल्या नगर शहरात आपलं सहर्ष स्वागत. मात्र स्वागत कसं केलं जातं या शहरात, महापालिका प्रशासन स्वागत कसं करतं आणि बाहेरून येणाऱ्या नागरिकांच्या डोळ्याला नक्की कसं घाणेरडं चित्र पाहायला मिळतं याचं ज्वलंत चित्र किंवा जलद जलद उदाहरण आपण आता पाहणार आहोत. महापालिकेने लावलेला हा जो फलक तुम्ही पाहिला आहे त्या फलकाच्या खालीच असे मोठमोठे प्लॅस्टिक, असा प्लॅस्टिकचा कचरा आहे आणि हा कचरा कधीही मातीत मिसळत नाही. हा कचरा अत्यंत धोकादायक आहे आणि हा धोकादायक कचरा या प्लॅस्टिकच्या पिशव्या जागोजागी पडल्या आहेत आणि महापालिका म्हणते किंवा महापालिका स्वच्छतेचा डांगोरा पिटवते आणि असा स्वच्छतेचा डांगोरा पिटवत असताना ह्या अशी या जी दुर्गंधी आहे ती अस्वच्छ अस्वच्छता आहे, कचऱ्याचं ढीग आहे, प्लास्टिकचा कचरा आहे, याकडे सर्रास डोळेझाक केली जाते. महापालिका प्रशासन आणि हे जे सध्या या महापालिकेवर प्रशासक राज आहे त्या प्रशासक राज किंवा प्रशासकाची याकडं अत्यंत अक्षम्य असं दुर्लक्ष झालंय. आता या ठिकाणी आपण पाहू शकतो वसंत टेकडीचा हा परिसर आहे आणि छत्रपती संभाजीनगर महामार्ग या महामार्गाच्या परिसरात आपण एका कडेला उभे आहोत. तर या ठिकाणी पाहू पाहू शकतो आपण की कशा पद्धतीने हा कचरा साचलाय. इतका प्रचंड कचरा आहे आणि त्या कचऱ्याच्या सुरुवातीलाच महापालिका आपलं स्वागत करते अशा पद्धतीचा मोठा दिमागदार फलक, असा मोठा फ्लेक्स, मोठा बोर्ड या ठिकाणी लावलाय. मात्र अशा पद्धतीने जर एखाद्याचं स्वागत महापालिका करणार असेल तर ही महापालिका खरंच स्वच्छतेचं पारितोषिक घेण्याच्या लायकीची आहे का याचा कुठेतरी विचार करण्याचा विचार करण्याची गरज आहे. आणि राज्याचे नगरविकास मंत्री जे आहेत त्यांनी या अहिल्यानगर महापालिकेच्या या गलथान बेजबाबदार कारभाराकडं अत्यंत बारकाईनं लक्ष देण्याची गरज आहे. किंबहुना या महापालिका प्रशासनाच्या कारभाराकडं, या कारभारावर नगरविकास मंत्र्यांनी अक्षरशः करडी नजर ठेवण्याची गरज आहे. हे पहा, आता हा जो कचरा आहे किती घातक कचरा आहे. हा प्लास्टिकचा कचरा अतिशय विषारी आणि एखाद्या जनावराने खाल्ला तर त्या त्या गाईच्या पोटात जर एखादं प्लास्टिक गेलं तर गाय अक्षरशः मरून पडते. तर हा विषारी कचरा, दुर्गंधीयुक्त कचरा या ठिकाणी पडला आहे आणि सातत्यानं या ठिकाणी हा कचरा टाकला जातो. असं नाही की ही महापालिका हद्द नाही, मात्र महापालिका हद्दीत या ठिकाणी आपण पाहू शकतो वसंत टेकडीचा हा परिसर आहे आणि हा जो बोर्ड आहे मगाशी आपण बघितलेला की अहिल्यानगर शहरात आपलं स्वागत, तर ही स्वागत करत असताना ही अशी एखाद्याची स्वागत करण्याची ही कोणती पद्धत आहे? आणि हा जो हायवे आहे, हा जो महामार्ग आहे, या महामार्गाच्या कडेलाच हा कचरा आहे आणि या महामार्गावरून छत्रपती संभाजीनगरकडे, छत्रपती संभाजीनगरहून पुण्याकडे असे बऱ्याचशा प्रवास प्रवासी वाहतूक या वाहनांची ये जा सुरू असते आणि काही अनेक प्रवासी म्हणजे या रस्त्यानं, या महामार्गानं ये जा करणारे अनेक प्रवासी या ठिकाणी लघुशंकेसाठी उभे राहतात. बाहेरचे असतात ते प्रवासी, बाहेरचे बाहेरचे असतात, बाहेरच्या शहरातले. आणि विचार करा, हे जे दृश्य ते पाहत असतील तर काय त्यांच्या मनात ह्या या महापालिकेविषयी, या नगर शहराविषयी किती घाणेरडी भावना त्यांच्या मनात येत असेल. खरंच हे शहर सुंदर आहे का सर? खरंच हे शहर स्वच्छ आहे का? स्वच्छ सुंदर अशा स्वच्छ आणि सुंदर शहराचा नारा हा फक्त अक्षरशः म्हणजे फक्त कागदावर दिसतोय. या ठिकाणी गेल्या अनेक दिवसांपासून अशी कुत्री वगैरे जनावरं मरून पडतात. त्या कुत या कचऱ्यावर मोकाट कुत्री सुद्धा आपण पाहू शकतो की त्याची भूक भागवतात. आणि हा जो प्लास्टिकचा कचरा आहे, या प्लास्टिकच्या कचऱ्याचं विघटन होत नाही आणि हा जो कचरा आहे तो अत्यंत घातक आहे. हा नष्ट करण्यासाठी हा जो कचरा आहे संकलित करून, गोळा करून नष्ट करण्याची प्रक्रिया महापालिकेकडे आहे अशी महा असं महापालिका प्रशासन सांगतं. आणि बुरुडगाव कचरा डेपोवर हा कचरा नेण्याची आवश्यकता आहे. तिथं डम्पिंग आहे, डम्पिंग ग्राउंड आहे, तर त्या ठिकाणी हा कचरा टाकण्याची आवश्यकता असताना हा कचरा इथंच टाकला जातो. महापालिका प्रशासनाचं, महापालिका आयुक्तांचं याकडे अक्षरशः प्रचंड अक्षम्य दुर्लक्ष आहे. या कचऱ्यामुळं या परिसरात रोगराई पसरते, दुर्गंधी पसरते आणि मानवी आरोग्य, या भागात राहणाऱ्या नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. तर याकडं महापालिका आयुक्त किंवा जे प्रशासक आहेत ते लक्ष देतील का? आणि कागदोपत्री नुसतंच स्वच्छ शहर, सुंदर शहर किंवा महापालिकेला स्वच्छतेचा पुरस्कार मिळवल्याचा असा जो टेंभा मिळवला जातो, तो टेंभा अजून किती दिवस मिरवणार याचं कुठंतरी महापालिका, अहिल्यानगर महापालिका प्रशासनानं आत्मचिंतन करण्याची गरज आहे. आपण तो बोर्ड परत एकदा पाहूया. अहिल्यानगर महापालिका आपले स्वागत करत आहे. कसं स्वागत करते? या असं या कचऱ्याच्या दुर्गंधयुक्त कचऱ्या, असं दुर्गंधयुक्त कचरा आणि प्लॅस्टिकच्या पिशव्या, सडलेलं सडलेलं असं खत आणि ही तुंबलेली नाली, अशा दुर्गंधयुक्त वातावरणात ही महापालिका तुमचं आमचं स्वागत करते. तर ही जी हा जो गलथानपणा आहे हा कुठंतरी थांबला पाहिजे अशी अपेक्षा नगरकर व्यक्त करत आहेत. Lokpat YouTube channel, Ahilyanagar, Maharashtra.